Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळांतर्गत एस टी पुणे विभागाच्या ताफ्यात येत्या वर्षभरात दोनशे इलेक्ट्रिक बस येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर पूर्वीपेक्षा जास्त बस चार्जिंग करण्यासाठी चार्जिंग स्टेशनची क्षमता वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. प्रस्तावित स्वारगेट दापोडी चार्जिंग स्टेशन्सवर एकाच वेळी छत्तीस बस चार्ज होणार आहे. त्यामुळे प्रवाशांना ताटकळत उभे राहावे लागणार नाहीये. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार आयुर्मान संपलेली पंधरा वर्षापुढील सरकारी वाहने मोडीत काढण्यात येत आहे. तसेच पर्यावरणपूरक इलेक्ट्रिक बसची संख्या वाढवण्यावर भर देण्यात येते. त्यानुसार राज्य सरकारनेही एस टी महामंडळातील जुन्या बस मोडीत काढून इलेक्ट्रिक बस वाढवण्यावर भर दिलाय. त्यामुळे एस टी महामंडळात येत्या वर्षभरात पाच हजार इलेक्ट्रिक बस दाखल करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. येत्या वर्षभरात पुणे विभागात दोनशे इलेक्ट्रिक बस टप्प्याटप्प्याने दाखल होतील. सध्या पुणे विभागात सहासष्ट इलेक्ट्रिक बस आहे. या बसचे चार्जिंग शंकरशेठ रस्त्यावरील मुख्य कार्यालयाच्या ठिकाणी होते. अचानक उद्भवलेल्या तांत्रिक अडचणीमुळे किंवा चार्जिंगसाठी प्रतीक्षा करावी लागत असल्याने बसचे वेळापत्रक कोलमडते व प्रवाशांना ताटकळत उभे राहावं लागतं. त्या पार्श्वभूमीवर शहराच्या विविध भागांमध्ये चार्जिंग स्टेशन वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय, असे पुणे एस टी महामंडळाचे विभाग नियंत्रक प्रमोद नेहुल यांनी सांगितले. स्वारगेट आणि दापोडी येथे चार्जिंग स्टेशन उभारण्यासाठी आवश्यक परवानग्या देखील घेण्यात आल्या. त्यानुसार प्रत्येक चार्जिंग स्टेशनवर सात ते आठ बस चार्ज होतील असे नियोजन करण्यात आलं होतं. मात्र येत्या दोन दिवसात नव्याने पंधरा बस ताफ्यात दाखल होणार असल्याने चार्जिंग स्टेशनवर ताण येण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवाय वर्षभरात इतर बस टप्प्याटप्प्याने जरी दाखल होणार असल्या तरी हा ताण वाढत जाणार असल्याने स्वारगेट आणि दापोडी येथील चार्जिंग स्टेशनवरील बस चार्ज करण्याची क्षमता पूर्वीपेक्षा अधिक वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यानुसार प्रत्येक चार्जिंग स्टेशनवर एकावेळी अठरा बस चार्ज होतील. अशा पद्धतीने छत्तीस चार्जिंग केंद्र सुरू करण्याबाबतचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवण्यात आला होता. या बदलाला मान्यता मिळाली असून उच्च दाबाचा विद्युत पुरवठा करणाऱ्या भूमिगत वाहिन्या टाकण्यासाठी महावितरण कंपनीला सूचना करण्यात आल्या. त्यानुसार आवश्यक परवानग्या प्राप्त करून लवकरच विद्युत पुरवठाही सुरू करण्यात येईल, असंही त्यांनी नमूद केलंय. पुणे विभागाअंतर्गत पुणे ते छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, कोल्हापूर आणि सोलापूर महामार्गावर ई शिवाई सुरू करण्यात आली आहे. कोल्हापूर आणि सातारा मार्गावर इलेक्ट्रिक बस सुरू करण्यात येणार असून सोलापूर मार्गावरून धावणाऱ्या बस शंकरशेठ रस्त्यावरील चार्जिंग स्टेशनवर, कोल्हापूर, सातारा, सांगली मार्गावरून येणाऱ्या बस स्वारगेट येथील चार्जिंग स्टेशन येथे चार्ज होतील. तर नाशिक, धुळे तसेच उत्तर महाराष्ट्रातून येणाऱ्या बस दापोडी येथील चार्जिंग स्टेशनमध्ये चार्ज होतील. त्यामुळे वेळेची बचत होऊन प्रवाशांना वेळेत बस उपलब्ध होतील असे नियोजन करण्यात येत आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.